हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याला मोटरीचे फ्यूज गेला होता आपल्या मोटरीचा. इथं हा इथला फ्यूज टाकलाय, पण मग आता नेमकी लाईट गेली. लाईट यायची वाट पाहतोय आता. लाईट आली का आपल्याला पाणी भरायचं आहे घरी. दाद्यान मी आलो होतो, आहे का नाही रे दाद्या?
हा ना.
कायला आलो होतो?
मोटर.
दाद्याला बोलावलं होतं पकड घेऊन, त्याला सांगितलं दुसरी पकड आणतो. या बाई ही पकड घेऊन आलाय, कटर पकड, तरी त्यानेच काम करून घेतलं आपण. चला आता वाट पाहतोय मोटरीची, सॉरी लाईटीची वाट पाहतोय. लाईट आली का म्हणजे मोटर चालू होईल. मोटरीची लाईट आली मित्रांनो आपली. बराच उशीर झाला होता, वाट पाहत बसलो होतो इथंच. आत्ताशी लाईट आली अर्धा एक तासानी. भूक पण लागली, आधी जेवण करून घेतो मग पाणी भरतोय आता. चला आता घरी जातोय. घरी पोहोचलोय, घरी चाललेच जेवण. काय काय भाजी आहे ग मामी?
मसुराची आमटी, वालाच्या शेंगा.
हां, मसुराच्या आमटीन वालाच्या शेंगाई.
मी काय
गोल्या पा कसं तोंड गोल्या पा कसं तोंड.
दाद्या मला सोडून पुढं पळून आला होता. जुलीचे पिल्लं बरेच मोठे झालेत, त्याचं झालं तोंड पुसायचं.
काय म्हणतो?
बाकीचे तीन जुले पिल्लं कुठे आहेत का तुझे?
खाय ना बाबा, होय ना.
ते का वर झोपले ते पा कसा बास क्वाटवर.
कुठं वरती झोपले? क्वाटवर? हां, बाकीची गँग वरती झोपली. हा घाबरलाय.
हा गोले येतो.
बाकीची गँग इथं झोपली. अजून एक कुठे काय माहिती, हा एक इथं खाली. ते अजून जवळ नाही येते माणसांच्या, नंतर येतील ओळख झालं.
गेलं तो आमटे पण बरं का हो.
दाद्याला घाबरते, दाद्या कायला जाते त्यांच्या मागं, ते येणार नाही तुझ्याजवळ. चल जेवण करून घे. जुलीने मारायला आता तुला पंजा मारायला आता चांगला.
मी मटण खातोय.
तू मटण खाऊ राहिलाय का?
हा, बोकड्याचा.
दाद्या मटण खाऊ राहिला बोकड्याचा. जेवण झाले मित्रांनो, आराम करीत होतो. आता पाणी भरून घ्यायचंय घरामध्ये. काय
झुकेचं नाही साला, झुकेचं नाही साला.
हा घेतोय ना.
आणि तेवढं टारमाळ आणून द्या ना बाहेर घासायला.
टाळ मला मग,
याला याला आमच्या भाषेमध्ये, अश्विनीच्या भाषेमध्ये टारमाळा म्हणतात. काय म्हणतात दाद्या? टारमाळा.
टाळ मला.
हा हे काय टारमाळ आहे का रताळी? वड रे दाद्या नळी बाहेर. काय रे आतमध्ये? थांब ते घे साईडला, ते ताट. थांब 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 थांब.
ये.
वड ती नळी वय आतमध्ये,
हा
नळी वड ना आतमध्ये. आव मध्ये
नाही, आतमध्येच ना.
हा हौदात टाक बर का.
हा.
खाली येईल बरं का पाणी. माझ्यात दे इकडं, इकडं चुलले का पाणी इकडं दे, वड लवकर. पाईप वार पाईप वार पाईप वार. पात्र्यावर गेले ना नळी. अरे तिथं लक्ष ठेवून मी आलो हे देऊन,
मी नाही ठेवणार लक्ष.
हिचं टारमाळा देऊन आलो ना, लगेच आलो नानीला.
कोणता कोणता टाल मला?
हे ड्रमला टार टारमाळा म्हणते या ड्रमला.
टाल मला टाल मला
टारमाळा घेऊन चाललोय, ड्रम घेऊन चाललोय.
टाल मला टाल मला म्हणते ना.
काय म्हणते आहे ना नानी?
हा नाही, टाल मला टाल मला माल मला टाल मला माल मला माल माल मला टाल मला.
नानीचं चाललंय भांडे घासायचं काम. धर
त्या साऱ्या जगाची नाणी आहे.
टारमाळ दाद्याची नानी काय
दादाची नाही.
थांबा ना आता भरायला
म्हणते काय रे?
हा ना.
घेऊन जा मधी हौदातून परत नळी बाहेर घ्यायला लागल मला.
दोन दिवस राहिले का?
हा दूध घासून देऊ राहिली.
तू का हुआ है?
काय पाहतोय रे?
मी
हम्म
चिकन तू द्यायला त्या फोटो
तो पुढे फोडून घेतले तेवढेच पुढे खाले नाही ना तुला पक्की पुढे होईल मी.
दाद्या आला दुकानातून पुढे ढाप ढापून आणले रे.
नाही पैशांचे.
तुझ्या कुठून पैसे आले?
पप्पा
पप्पा कधीच गेलाय तुझ्या कामावर.
पाच रुपयाला दोन पुढे आणले त्यांना.
पाच रुपयाला दोन पुढे घेऊन आलाय तो दुकानातून. दुसऱ्या दुकानात जाय, तुझ्या देतील लात मारून हाकलून तुला.
त्यांना नाही, त्याला बंदुकीनं गोळी चालली.
काय करशील?
बंदुकीनं गोळी.
मारशील?
याला ना एक दिवस मला वाटत आहे असं बाहेर नेऊन सोडावा आणि तो पाव भर किती हवा करीत होत्या लोकांपुढे, आपण कोणीच दिसायचं नाही.
हा हा.
पाव मग याची कशी फाट होती.
चोर इकडे घेऊन आलाय ते. कसले कसले पुढे ते
गाडीचे.
गडीचे?
हा
त्याच्यात गडी भेटले तुला?
नाही ना.
आमची टाकी भरून झाली. इथं टारमाळा पण भरून ठेवले खाली. इथं टारमाळा कुठे रे? टारमाळा दिसला दिसला खाली सांडवशील दाद्या पाणी. एका घरात पाणी होईल मग.
माझी पॅन्ट गळून राहिली.
काय ना गळू राहिले? आंघोळ करतो का आता टाकी?
नको बाबा, पाय तू.
नको यायचं खैर नाही तर याडपाटा पाणी त्याच्यात पाय धुईते का? बाहेर धुवून जाऊन होय ती बाथरूम मध्ये बादली भरली होय, बंद करणार होय लवकर.
तू कर हुआ तू कर हुआ तू कर हुआ
केला का बंद?
फुल भरू दे.
हा हा झालं आमचं आता पाणी भरून.
तू कर हुआ है तू कर हुआ है तू कर हुआ है.
आपलं पाणी भरून झालंय. आता शेताक चाललो. शेताक जाता आता दोन चार दिवसाच्या जात्राचे बरेच कपडे राहिले होते ते आता तसंच धारणावर जायचं आहे. आधी धारणावर कपडे धुवून तिथं वाळत घालून मग शेताक जायचं आहे आपल्याला.
मम्मी थांबली इथं दुकानावर, पापा गेलेत पुढं शेताक पाणी भरायला. दाद्या येऊ राहिला. कुठे गेला दाद्या? का जाऊ त्याला सोडून?
नका पका बुकल ते या खाली
दाद्या
चपला शोधायला त्यांना ते सँडल तुमच्यासोबत घालून आलता, ते सँडल कुठे टाकले खाली नाही का?
दाद्या गेला चपला शोधायला. सँडल घरातच टाकले होते.
नाही ना, मला म्हणतो गोदड्यांमध्ये काय ग- आपल्याला तळ माही चपला धुवाय घ्यायच्यात आणि नाही का तुम्हाला ताट आणाय घ्यायला, आणि ते सँडल कुठे ठेवले त्याला मलाच नाही माहित.
हा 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 दाद्याला म्हणा चाललो. दाद्या आल्या पळत.
आणले गवसून. अरे दोन्ही काला घेतो, एकच घालून घे ना येड.
दाद्या आता किती चार जोड घालणार आहे?
ते दिलं पाहिजे, ते फेकून मरू दे. सँडल घाल फक्त.
एकच घाल कोणतंही.
आणि चांगलं स्वच्छ धुवून वाळत घाला सँडल.
काय ये
नाही ते
ते नाही ते.
ते नाही घ्यायचे बाळा, आपल्याला शेंगाळाला जायचं परत.
चला आता धारणावर जातोय आधी, त्याच्यानंतर शेतात जायचं आपल्याला.
आणि नीट ते बंद बसव, नीट बंद बस.
कुठला कडक मोकळे?
हा नाही हो, म्हणजे अगोदर या बाई हे नाही का इथं पुढे दगड दिसतं बाई, निळं काहीतरी आहे बा, त्याच्या खाली तिकडं खडक आहे ना, तिथं लय भारी धुवायला जागा, पण पाणी आहे ना अजून ते.
हा हम्म.
चल हळू.
ते धरण आटलं का मग ते देण होतं
इकडं मीच पडाल वाट हाताला जरी सुटलाय मावाला. दाद्या पळू नको, जर गेला ना डायरेक्ट खाली गरबाट्यात असेल तर मोकार पाणी आज इकडं हो.
ते वरचं पाणी दुकानातलं.
हळू चल रे, पडशील मुस्काटाव. नाही दादा तू चालायचं.
काय नाही तर सटक शेवाळावाल्या पाय पोर.
हम जा रही है नदी में उड़ी मारने.
हा पाका उडी मारितो आता सांडला होता. आता तुही उडी निघाली होती बाहेर.
हम तो इधर से जा रहे हैं, इधर से जाऊँ मैं.
चल ना तिकडून खालून इकडून कुठे तिकडून येणार आहे.
त्याला सुधरा ना तो तुझ्या मागच आलाय.
पाणी चालू रस्त्यानं, मग काय करायचं?
अरे मैं नहीं.
ये पेटावलं तर पा कसं लगेच गवत फुटलं हा ना.
हम्म
लगेच पेटावलं कसं जनावर चरायचे आपल्याला, गवऱ्या व्हायच्या.
गहू बरेच मोठे झाले आता आहे ना.
हम्म आपण त्या मागं तेव्हा
आम्ही मागच्या वेळेस कपडे धुवायला यायचो तेव्हा बरेच बारीक गहू होते, तर बरेच वांब्या आल्या त्यांना.
हा भारी मुरकडाचं आहे.
काय
हा म्हटलं या वावरातलं भारी आहे.
इकडं खालच्या वावराला वाटत आहे पाणी नाही पोचलं.
पाणी नाही पोचत, पोचत असं. अहो याच्यात काही गलती होतं त्या बरं, तिकडं किती साठेल पाणी म्हणजे का
काय झालंय काय माहिती या गावाला.
ते ते पुढचं आहे बरोबर चांगलं आहे नाही का.
हम्म इकडं बऱ्यापैकी चांगलं झालंय गहू. द्यायला टोम्या तर मागून आलाय ग. टोम्या एक डाकू गपचूप गपचूप येतोय आमच्या मागं, त्याला नेती नाही आम्ही. आता पाह त्याच्या का पाहत होतो लगेच मागं चाललंय. बरोबर धरणं येईन आता. इकडं चांगला गहू आहे, इकडं बऱ्यापैकी काय झालंय मला नाही सांगता येणार या गावाला. पातळ आलाय, आला लगेच आला आला हा माऊली.
तू आम्ही तुला लागली मरी तुला
धरणावर पोचलोय, चालले आता त्यांचे कपडे धुवायचं काम. कपडे धुवून झाल्यानंतर जायला लागणार आपल्याला. बरंच पाणी आटलंय आता.
परत नाही तळ्याचं नाव घ्यायचं आता. आता डायरेक्ट आपला खाली.
घरी पाणी आहे तिला, पण मग तिचाच चालला होता धरणावर जायचं.
अहो सगळ्यांनी स्वेटर आणि ते धुवाय टाकले तर तिकडं कशी आपटू?
आपट मग आता खडकाव येतं.
तुम्हालाच आपटायला लावणार आहे.
हा मी आपटी तुई भारी सांगती.
अरे नाना माझे कपडे कपडेच मी आपण आपटणार आहे.
दाद्याक द्या आपटायला,
मग तुमचे कपडे तुम्ही धुवा, चला दोघं बाकी.
आम्ही नाही दुवार रे काम.
देऊ का तळ्यात टाकून माशांना?
ना दे टाकून.
मासे तरी घालतील लोक. देव रे दादा. दाद्या
एवढं काढत
तुमचा व्हिडिओ आहे का? दादा तुला पुरी वाजवील. हा त्या पाय तो इकडे रे, सांगा ना याला काही.
एका ठिकाणी धुव ना तू.
याच्या बापाला पाण्यात आपटले. आला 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 आला
धर टॉम्या दाद्याला.
दाद्या दाद्या
माव माऊली पडला.
कपडे धुवून झाले, धरणावर ठेवलेत. आम्ही चाललो आता शेणमाळावर. शेतावर आलोय आपण. पप्पांचं चाललंय तिकडं बाजरीला आणि भुईमुगाला पाणी भरायचं काम. आम्हाला एवढे ना टमाटे मागचे उपटलेत, हे आता एवढे उपटून घेतोय, जेवढे होतील तेवढे. काय काय बोललं तर नाही समजून राहिलं. हां हां समजलं. चाललंय आता झाडं उपटायचं काम. दाद्या काय तू काठ्या मोड राहिला त्या नको ना करू. दाद्याला सांगतोय काम नको करू तर करूच राहिलं, पडन डोक्यात.
तिला जागेवर डायरेक्ट आउट होईल तिकडे.
तू एका ठिकाणी बस बरं. दाद्याला आणून काय उपयोग नाही, तो वाढवा काम करायच्या मागे.
होय बाबाला पाणी भरू लागलं.
हा टॉम एक त्याला जोडी
त्या लागला डोळ्यात.
लाग ना, लागल्या परत सांगू नको,
लागत नाही खाली येते.
पाडू नको. त्यानंतर न्यायचे जाळायचंय आधी आपल्याला.
चालायचं काठ्या
दादा कामाचा वाढवा करू राहिला. चला आता घेतो एवढं राहिलंय बरंच, सात आठ गाल्ल्या राहिल्यात, तेवढा घेतो उपटून.
अरे इकडं आम्हाला तोडता नाही ना राहिला ते. नळ्यानो नका ना गोळा करू, खालीच टाका ना.
नळ्या काढून घ्यायला लागते, मग जाळायला लागेल तर
अहो मग तेच म्हणते, मग नळ्या वडाय परत त्रास होईल.
कुठं मध्ये ठेव म्हणते,
मध्ये टाका ना डायरेक्ट गल्लीत. मी कसं टाकलंय तुम्ही पाहिलं नाही का? म्हणजे
तो नाही पाहिलं मी.
आपले सगळे झाडे उपटून झालेत. आता चाललोय घरी. उद्याला येऊन आता या बाकीच्या काठ्या, तार आणि ड्रिपच्या नळ्यात त्या काही काही गोळा करून घ्यायच्यात उद्या.
दादा तो विळा घे रे.
दादा वेळा घे.
मी नाही येणार.
का रे, तुला दिला नाही म्हणून?
हा.
चला घरी जातोय आता.
त्या माझं
आपले कपडे गोळा करून घेऊ राहिले म्हणजे घरी जायला आपल्याला आता. दाद्याने घेतले त्याचे त्याचे कपडे, जेवढे धुवले तेवढे परत खराब करून राहिले दाद्या.
अरे बाबा ते कपडे धुतले दाद्या, मातीत कुठे माती सुटलाय. टाक.
तू उचलशील ना?
काय
तू उचलशील ना माझे कपडे?
मी नाही उचलणार तुझे कपडे. उचले न उचले चालावर. काय रे रस्ता इकडून तिकडून तिकडून इकडं चाललाय तुमचा.
कळा नसतं
दाद्या तुझ्या पुढे गेला.
जाऊ दे. अय्या
सांडला सांडला दाद्या, सा दाद्या सांडलाय. त्याचे कपडे पण गेले मागून.
कपडे
एक शर्ट पडलाय खाली पाय. सांगतोय आमच्या कधी नाणे का टपाल.
हाऊस पकी हातात घ्यायची, तो पाडला.
<laughs> घरी पोहोचले दादीने इकडं वरती दुकानातच आणून ठेवलेत कपडे. मला म्हणते वाळत घाल. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.